तर सूरजमध्ये आणि पॅडीदादांमध्ये वाद झालेला आपल्याला पाहायला भेटत आहे. तरी काय झालं नेमकं बघूयात आपण. तर सूरज पॅडीदादांना म्हणत असतो की मुठभर मसाला खाचाल का? त्यावेळेस पॅडीदादा म्हणतात की तेवढा मसाला कोण खातं? मग सूरज म्हणतो की तिखट लाल मिरच्या खाचाल का? ते म्हणतात नाही. ते म्हण त्यानंतर तो म्हणतो की हिरव्या खावा की, अहो कानातलं धूर निघू द्या की, अहो जरा तिखट लागू द्या की. मग त्यावेळेस पॅडीदादा म्हणतात की का तू खा ना, तुला हवे आहेत का? तो म्हणतो नाही तुम्ही खावा ना, भ्याला का नाही? त्यावेळेस तिथे घनश्याम पण असतो. मग घनश्यामला विचारतो की भेले का नाही हे? घनश्याम म्हणतो हो भेले भेले. मग त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की तू खा ना, तुला हवा आहेत तर, मी तर मिरचीकडे बघत पण नाही. मग ते सूरज म्हणतो की याला म्हणतात दहशत. मग त्यानंतर ते म्हणतात की का तुला चॉकलेट हवे का? ते म्हणतात चल रे आपण चॉकलेट आणू. त्यानंतर ते म्हणतात की आम्ही देणार होतो तुला, पण त्यानंतर मग सूरज म्हणतो की नाही मला आशाच नाही कोणाकडून, कुणी काही द्यावं आणि हे करावं, आणि कुणी नाही नाही ना दिलं मला, बिग बॉस देतील बिग बॉस. त्यानंतर पॅडीदादा असेच आपले हात हलवत असतात. त्यावेळेस सूरज म्हणतो की माझ्यापुढं ते बुक्की वगैरे दाखवू नका, कारण की आपल्याला लोकं भीतात, आपण नाही कुणाला भीत, असं ते म्हणत असतो. तर त्यानंतर मग पॅडीदादा म्हणतात की अरे बाबा मी नाही दाखवते तुला. तो म्हणतो की ते कडंबिडं हातातली तुमची सोन्याची अंगठी वगैरे दाखवू नका. मग पॅडीदादा म्हणतात की ती सोन्याची नाही आहे. तो म्हणता की ते काहीच मला नका दाखवू. पॅडीदादा म्हणतात की अरे टरकतोय ते सांग की. मग सूरज म्हणतो की नाही नाही आपण आपली दहशत आहे सगळीकडे, आपण कोणाला भेट नाही. मग पॅडीदादा म्हणतात त्या घनश्यामला सांग ना. मग सूरज म्हणतो की ह्याला सांग, त्याला सांग, त्याला नाही, तुम्ही बाहेर चला तुम्हाला सांगतो मी. असं तर आपल्याला पाहायला भेटत आहे. तर तुम्हाला या पॅडीदादांची आणि सूरजची मजा मस्करी कशी वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा.